चिमूर तालुक्यातील खडसंगी येथून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या मजरा येथील वामन राणे वय वर्ष 46 व मुलगा समीर राणे वय वर्ष 19 हे दोघे बुधवारी सकाळी शेताकडे गेले होते. दुपारी परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे नदी नाले भरले. वामन राणे व मुलगा समीर सायंकाळी बैल जोडीसह घराकडे येत होते. बंधाऱ्यावरून जात असताना एका बैलाचा तोल पाण्यात गेल्याने बैलाचे कासरे शोधण्याकरिता दोघेही गेले. बंधाऱ्यात गेलेल्या बैलाने दुसऱ्या बैलासह बाप लेकाला आपल्याकडे ओढले. त्यामुळे दोन्ही बैलासह बाप लेक जलप्रवाहात वाहत गेले. वडील वामन राणे यांना झाडाचा सहारा मिळाल्याने त्यांचा जीव वाचला, मात्र मुलगा समीर प्रवाहात वाहत गेला होता. या घटनेची माहिती चिमूर पोलिसांना देण्यात आली होती. पोलीस निरीक्षक संतोष बाकल यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत समीरचा शोध घेतला, मात्र त्याचा काहीच पत्ता लागला नव्हता. मात्र दोन्ही बैल 2 किलोमीटर अंतरावर मृत अवस्थेत मिळाले. बुधवारला सकाळपासून समीरचा शोध चिमूर पोलीस घेत होते. वन विभागाच्या पथकाने नागरिकांच्या सहकार्याने सुरू केला होता. एवढंच नव्हे तर चंद्रपूर येथून शोध पथक बोलवण्यात आले होते. मात्र सायंकाळी 6 वाजेपर्यंत समीरचा शोध लागला नव्हता. आज सकाळी समीरचा मृतदेह सापडला आहे. ही घटना इतकी भयंकर आहे की बापाच्या डोळ्यासमोर मुलाचा मृत्यू पाहणं हे सुद्धा दुर्दैवच म्हणावं लागेल. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.